नमस्कार मित्रांनो, आपल्या nit evolution या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या mantrakosh या विषयामध्ये आपण माझ्या सर्वशांती कर्मप्रयोग या मागील भागात सर्वशांती मंत्र, सर्व विघ्न हरण मंत्र, सर्व कार्य सिद्धी मंत्र, तत्काळ लाभ देणारा मंत्र, सर्व रक्षा मंत्र, शरीर रक्षा मंत्र, देह रक्षा मंत्र, सर्वसिद्ध रक्षा मंत्र, आत्मरक्षा मंत्र यांसारखे अनेक मंत्र व त्यांची विधी याबद्दल माहिती पाहिली. मित्रांनो, आजच्या आपल्या भागात आपण धनप्राप्तीसाठी जे मंत्र व विधी आहेत त्यांची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इतर विषयाची लिंक दिलेली आहे व त्याचप्रमाणे माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मी टॉपिकनुसार सर्व व्हिडिओ ठेवलेले आहेत, तेथेही तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. तेव्हा जर का आपण या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा व माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया व स्क्रीनवर येणारे मंत्र व विधी याची माहिती पाहूया. गुप्त धन वृष्टी मंत्र. ओम हसी हसी जने रीम क्लीम स्वाहा. विधी: शहराबाहेरील एका निर्जन मंदिरात वरील मंत्राचा जप करणे व त्याचप्रमाणे कमळांच्या फुलांनी दशमांश हवन केल्याने गुप्तधन प्राप्त होते. गुप्तधन प्राप्त करण्याचा मंत्र. ओम ह्रीं पद्मावती देवी त्रैलोक्य वार्ता कथय कथय ह्रीं स्वाहा. विधी: रात्री झोपण्यापूर्वी वरील मंत्राचा नियमितपणे एक माळ जप केल्यास स्वप्नामध्ये दडलेले धन कोठे आहे याची माहिती मिळते. धन प्राप्त करण्याचा मंत्र क्रमांक एक. ओम गुलुगुल चंद्रामृतमयी अवजालितम हुलुहुलु चंद्रनीरे स्वाहा. विधी: वरील मंत्राचा घरात किंवा जंगलात निर्जन ठिकाणी एक लाख जप करणे. फुले आणि धूप इत्यादींनी यज्ञपूर्वक पूजा करणे आणि नामजप करून दशमांश हवन करून पंचामृत अर्पण करणे. असे केल्याने देवी प्रसन्न होते व तुम्हाला धन प्राप्त होते. धन प्राप्त करण्याचा मंत्र क्रमांक दोन. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपतये धनधान्य समृद्धी मे देह दापै स्वाहा.
विधी. धनप्राप्तीसाठी हा मंत्र सर्वोत्तम आहे. याचा एकशे आठ वेळा जप करणे आर्थिक समृद्धीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. पूर्ण सिद्धीसाठी वरील मंत्राचा एक लाख वेळा जप केला जातो. कुबेर ही संपत्तीची देवता आहे. कित्येक साधकांनी हा प्रयोग अनेकदा करून पाहिला आहे. धनप्राप्तीच्या मार्गातील अडचणी दूर करण्यासाठी या मंत्राचा उपयोग केला जाऊ शकतो. dhan vruddhi karnyacha mantra. ओम नमो भगवती पद्म पद्मावी ओम ह्रीम ओम ओम पूर्वाय दक्षिणाय उत्तराय आपुरय सर्वजन वश्यम कुरु कुरु स्वाहा. विधी. दिवाळीच्या रात्री विधी व पद्धतीचा अवलंब करून सिद्धी प्राप्त केल्यास तत्पश्चात सकाळी झोपण्यापूर्वी वरील मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून चारही दिशांनी दहा वेळा फुंकल्यास साधकाला सर्व दिशांनी धनाची प्राप्ती होते. lakshmi praptisathi mantra क्रमांक एक. ओम शुक्ले महाशुक्ले कमलदल निवासिनी श्रीम महालक्ष्मी नमो नमः. विधी. व्यवसायाच्या ठिकाणी सिंहासनावर म्हणजे तुमच्या खुर्चीवर अथवा बसण्याच्या ठिकाणी बसण्यापूर्वी देवी लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर हात जोडून वरील मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणे, तर व्यवसायात वृद्धी होईल. पूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी एक लाख वेळा जप करणे. लक्ष्मी प्राप्तीसाठी मंत्र क्रमांक दोन. लक्ष्मी माई सत्य की सवाई, आओ चेतव करो भलाई न करो तो सात समुंदन की रिद्धि सिद्धि खंगे तो नवनाथ चौरासी सिद्धों की दुहाई. विधी. वरील लक्ष्मी शाबर मंत्र सर्वात प्रभावी मानला जातो. या मंत्राला सिद्ध करण्यासाठी कोणत्याही शुभ मुहूर्तावर किंवा शुभ योगाच्या वेळी दहा हजार मंत्राचा जप केला जातो. गुग्गल धूप देणे व देवी लक्ष्मीचे ध्यान करून आरती करणे व नंतर प्रसाद वाटणे. धनप्राप्तीसाठी म्हणजेच संपत्ती मिळवण्याचा हा एक निश्चित मार्ग आहे. sone prapt karnyacha अथवा मिळविण्याचा मंत्र. ओम काली महाकाली किली कलाभ्याम स्वाहा. विधी. वरील मंत्राचा नित्यनियमाने चौदा दिवस एक्कावन्न माळा जप करणे. ही साधना एका निर्जन ठिकाणी किंवा एकांतात करावी. त्यावेळी माशांची बळी देणे. असे केल्याने देवी प्रसन्न होऊन सात का सोळा महिने सोने प्रदान करते. ही एक गुप्त साधना आहे. ही साधना पूर्णपणे निर्वस्त्र होऊन म्हणजेच नग्न होऊन करणे. माशांची एक हजार सहस्त्र आहुती देणे.
मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहेत, तेव्हा चॅनलशी कनेक्टेड राहा आणि जर का आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. येथेच मी व्हिडिओचा शेवट करतो. तर चला मग मित्रांनो, आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसह आपल्या पुढील भागात.